तर नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे आज लोणी मार्केटमध्ये. तुम्ही या गायी बघू शकता. या सर्व गायी ए बी एस सिमेंट आणि टॉप क्वालिटीच्या पंचवीस प्लस तीस प्लसच्या गायी आहेत. सर्व गायी योग्य दरात तुम्हाला मिळणार आहेत. साठ हजारापासून ते लाखा दीड लाखापर्यंतच्या सर्व गायी आहेत. आणि या गायी खरेदी करण्यासाठी सुनील गोरडे यांच्याशी संपर्क साधू शकताय. विश्वासानं गायी तुम्हाला मिळतील. लोणी मार्केटमधील हे दावण आहे त्यांची. त्यांचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीस बावन्न सत्तावन्न सत्त्याण्णव. सर्व गायी टॉप क्वालिटीच्या आहेत. त्यांच्याजवळ चोवीस तास कायम गायी उपलब्ध असतात. तुम्ही कधीही गेला तरी तुम्हाला योग्य दरात आणि अंगासडाच्या बोलीतच गायी मिळणार फुल गॅरंटीमध्ये. तर मित्रांनो, यांच्याशी संपर्क करा खरंच जर तुम्हाला चांगल्या गायी घ्यायच्या असतील तर. विश्वास म्हणजेच सुनील भाऊ गोरडे.